उत्सवानिमित्त आयोजित केलेला पठारवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं आदत हिंद केसरी मैदान 2024 या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक दाखल झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 66 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी आई नंदादेवी प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न तेजा ग्रुप नांदगाव, आई एकविरा ग्रुप कोदवणे आणि सुलतान ग्रुप टेमगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई नंदादेवी प्रसन्न तेजा ग्रुप नांदगाव कोदवलीकरांचा स्वामी पाला आणि त्यातून सुलतान ग्रुप टेमगरकरांचा सोन्या पाला. स्वामी आणि सोन्या आजच्या पटवारीकरांच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
भव्य आणि दिव्य असा दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरी मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी सोनार सिद्ध प्रसन्न नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अमोल शेठ दागिरे 77 77 घोरसाळे, सचिन दादा सिंग पप्पू शेठ माने यांचा देवा पाला आणि त्यातून पृथ्वीराज धनंजय डिंबळे खेळ शाहपूर, धनंजय डिंबळे उद्योजक यांचे या ठिकाणी हरिण पाहिलं. हरिण आणि देवाच्या भव्य आणि दिव्याच्या पटवारीकरांच्या नामवंत मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद शिंदेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माधवकर मोहनदादा सोनवणे शिंदेवाडी शिरोळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं. फायनल साठी गाडी पाहिली. बापूजी आंबेकर वडकी पुणे, गोकुळ शेठ मडक वडकी पुणेकरांचा सिस्टम पाहिला डावीला आणि उजवीला पाहिला प्रथमेश वैभव शेठ मुठे कोगा बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान शेठ लवटे यांचा महबूब. महबूब आणि सिस्टमाच्या भव्य आणि दिव्याशा पटवारीकरांच्या नामवंत मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी पैलवान विराट नाना पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वीरा नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवा, कुमारी हजिरा आकाश कबुले शिरवळ, आबा खाडे आणि विजय कबुले शिरवळ यांचा बाजाबाई पाहिला आणि त्या जोडीला आंधळीकरांचा भव्य पाहिला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा पटवारीकरांच्या नामवंत मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी स्वरा विजय मधने फलटण, संदीप उर्फ पिंटू शेटमोडक वडकी आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशा गाडी पाहिली. फायनल साठी या ठिकाणी सामना निकाल दिला होता. फायनलला गाडी पाहिली काकासाहेब कटके, राणा ग्रुप बिवरी विजय मधने, अजय पाटील नागोडावर येवलेवाडी यांचा या ठिकाणी राणा पाल आणि जसोडीला नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरसकरांचा साई साई आणि राणा ही गाडी फायनल साठी पाहिली आणि जी गाडी पाहिली नाही अशी गाडी पाहिली संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, सरपंच किरवा शेठ मोडक वडकी पुणेकरांचं कॉकटेल आणि त्याजोडीला मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पैलवान निखिल शेठ कोडे, प्रवीण शेठ दसवडकर यांचा या ठिकाणी जीवा पाला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील दोन्ही बैलगाडी मालक चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरी किताबाचं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुल सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहेबराव कदम हिवरा, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा लक्ष पाला आणि त्याचोडीला श्रेया शनिकेत कांचन उरुळी कांचन यांचा बाजीराव पाला. बाजीराव आणि लक्ष आजच्या भव्य आणि दिव्य अशा पटवारीकरांच्या नामवंत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचं आदत हिंद केसरी किताबाचं मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी पहिलवान विराट नाना पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पारा पैलवान विरानासाहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले शिरवा, सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चाली मावळ यांचा गजा 4x4 पळाला आणि त्याच्या जोडीला आयुष मारुती खोमणे, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा या ठिकाणी राणा पाला. राणा आणि गजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचं आदत हिंद केसरी किताबाचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये आणि कडर पळून एक नंबरचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फ भोला आणि त्याच्या पाला सिद्धिविनायक ग्रुप कुरुळी देवाची जगदीश बापू शिंदे, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या 2211, सोन्या 2211 आणि शंकर भोला आजच्या भव्य आणि दिव्य अशा आझाद हिंद केसरी पठारवाडीकरांच्या मैदानातील करण पळून एक नंबरचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा अखिल भारतीय.